मी तुम्हा पुढे बसते आणि सांगा राया, सांगा मी कशी दिसते, सांगा मी कशी दिसते, सांगा मी कशी.
बया वहिनी, साडी कुणाची घातली हो तुम्ही?
तुमचीच आहे की.
होय.
हा.
आणि कुणाला विचारलं तुम्ही साडी घालताना?
तर विचारते कशा, आता तुम्ही घरी आहेत म्हणलं, मला जरा माझ्या माहेराला जायचं होतं आणि माझ्या साडीचं ते ब्लाऊजच नाही शिवून दिला, मग त्याच्यामुळे म्हटलं घालावी तुमचीच.
होय.
हे ब्लाऊज मॅच होतंय ना तुमचा माझ्या साडीवर.
बरं, ब्लाऊज होत असेल मॅच, पण विचारायचं ना मला. मला घालायची होती ती साडी, आता मला पण जायची बाहेर. काय त्यांना ते म्हणले तर बाहेर जायचे जरा, त्याच्यामुळं.
तुम्हाला जायचंय का?
हा मग.
अहो, मला माहीतच नव्हतं, मग मी घातली, म्हटलं आता जरा जा. मग तुम्ही काय करा, माझी आहे ती साडी तुम्ही घाला आणि तुमचं ब्लाऊज आहे ना ती त्याच्या होईन मॅच. कालच
नाही बाय, मला नाही ते जमत दुसऱ्याचं साडी, मला नाही आवडत. तुला माहिती आहे ना मी घालत नाही लोकांच्या साड्या, आणि तुझी तरी कशाला घालू?
अहो लोकाची आहे का माझी तर आहे की, लोकाची कुठं आहे साडी?
आपण ही माझ्या माहेरच्या माणसाने दिली होती मला साडी, माझी लय जीव आहे ह्या साडीत माझा, मी कुणाला देत नाही ती साडी घालाय, माहिती का?
अहो, तुमचं खरं आहे मस्त, पण आता मी घातली, मला जायला बी लय उशीर होईल, तिथं कार्यक्रमासाठी लोक थांबलेले आहेत. तुम्ही घाला की आजच्या दिवस माझी साडी. हा?
तुम्ही दुसरी घाला ना पण.
अहो मी मस्त घातली असती, पण आता मला जायला उशीर होईल, आता तेवढा टाइम पण नाही माझ्याकडे. आता ही येते आणि लगेच मला न्यायला. तुम्ही काय करा, तुम्ही घाला आजच्या दिवस, माझी माझी बी चांगली आहे, माझ्या नव्या साडीवरचं ब्लाऊज नाही शिवलेलं.
अहो तुमची मस्त नवी साडी असन, पण ही साडी माझ्या आईबापाने घेतली होती मला, माझा लय जीव आहे ह्या साडीत, मी देत नाही कुणाला सुद्धा ही साडी.
अहो मग मी कुठं काय म्हणते, पण आजच्या दिवस घातली तर काय जाईन होय कुठं, त्याला काय झिजन का साडी घातली तर आजच्या दिवस?
साडी जिजायची ना हो, पण विचारायची पद्धत बिद्धत काय असते का नाही काय माहिती बाय.
आता घरातलंच माणूस आहे म्हटल्यावरती कशाला विचारायचं म्हणून घातली मी.
हा पण साड्या बी का बाकीचं तर घेता घेता येतं ते नाही, पण माझी साडी सुद्धा.
मग काय बाकीचं काय घेते मी सांगा बरं, न विचारता फक्त साडी घेतली असणार.
हा बाकीचं कानातलं आलं घेतलं तुम्ही, सगळं आलं, माझ्या नवऱ्याने काय आणलं तुम्ही घेताच, मग आमच्या घरात काय आणलं तुम्ही घेताच, पण माझी साडी सुद्धा तुम्ही घ्यावी.
आता मी तुमच्या अहो तुम्ही काही तर रोजच असता का तुमचं रोजच घालायला? आता आले 4-15 दिवसासाठी, मग घातली तर काय बिघडलं होय?
अगं पण मी आणल्यातच मोजून 4 साड्या, आणि तू त्यातल्या त्यात.
मग मी म्हणते, आता मी म्हणते ना, आता तुम्ही माझ्या रोज इथं साड्या वापरता, एक एक काढता, एक एक वापरता, तेव्हा मी अशीच म्हणते का इथं आल्या वापरायला माझ्या साड्या घालता तेव्हा?
मी आईची साडी वापरली, तुमची कधी सुद्धा हात लावली नाही, उगाच सांगू नका.
किती खोटं बोलता. ही अंगावरची साडी बी माझीच, आईची नाही, आईची नाही ती साडी.
हा आईची साडी, हा उगाच सांगू नका तुम्ही.
आईला नीट विचारा तोंडावर, मग कुण बोला. आणि त्या कसल्या साड्या घालतात तुम्हाला माहित नाही होय?
माहितीये मस्त, पण तिने दिली काढून मला घाल म्हणून.
हा मग मग काढून दिली म्हणजे त्यांचीच होत नाही ना. मी असंच म्हणाय पाहिजे होतं का उठल्या उठल्या माझी साडी कशाला घातली म्हणून?
अगं पण ही साडी वापरायची आहे का? ती बघ साडी कशी आहे, त्याचं सूत बघ, त्याची किंमत बघ.
अहो सगळं खरं आहे तुमचं. नाही 4 दिवसासाठी 4 साड्या घेऊन आल्या आणि गन पावडर बी तिकडून घेऊनच येता का? तेल गन पावडर तर माझंच वापरताना, लिपस्टिक एवढी मोठी थापली ती माझीच आहे ना.
हा मी पण जाताना सगळं सामान माझं इथंच ठेवून गेले ना, ते पण तू वापरतीस ना.
हा ठेवला असन बाया, ते ठेवलं असन, ते कुजून कुजून गेलं, त्याला वर्षानुवर्ष झाले. कधी तुम्ही नांदाय गेला तेव्हाच काय आतापर्यंत नसतंय राहत म्हण की राहिलं.
हा नसतंय राहत सगळं तर वापरून तर बसले सगळं, उगाचच म्हणताय आता.
अहो, घातली साडी तर झिजली का मग साडी?
अगं पण मला हीच साडी घालून जायचे ना.
आता हटकुऱ्या तर करसानच ना. आता तुम्ही काय दरवेळेस घेऊनच येता का इकडे? बरं कधीच्या ते आता तुमचं फार कुजून कुजून गेलं आणि संपलं बी त्याच्यातलं, त्यातलं आता काढायला लागल्या मला.
बरं ते सगळं राहून द्या, पण ही साडी मला त्यांनी म्हणली हीच साडी घालून आपल्याला बाहेर जायची. आता मग मी काय करू सांगा बरं?
आता म्हणा की त्यांना घातली वहिनीने म्हणा, काय ते काय एवढं ऐकणार नाहीत का?
त्यांनी आधीच मला सांगितलं होतं ती साडी घालायची म्हणून.
मग आता मला माहित असतं तर मी घातली नसते म्हणते ना, मला आता उशीर झालाय.
म्हणूनच म्हणते ना, विचारायचं आधी साडी घालताना घालू का म्हणून.
हा आता तुम्ही मला नाही नाही तुम्ही मला विचारलंच का माझी साडी घालताना? मला विचारलंच का? मी म्हणले का तुम्ही ही माझी साडी काढा म्हणून?
आता माझ्या नवऱ्याला हीच साडी आवडते, त्याला मी तर काय करावं? हा दे ना मग काढून आता.
मग आता काढू का? मग आता तुम्ही पण आहे ना ही साडी काढायची आणि मला आताच्या आता ते 4 दिवस पण माझ्या साड्या वापरल्यात ना त्या सगळ्या धुवून द्यायच्या, तेव्हाच मी काढीन, नाही तर मी पण काढत नाही.
हा
जा.
हा म्हणजे मी आता धुणं धुवायचं काय साड्यांचं सगळं? हा
हा मग तेच धुवून द्यायचं, तेव्हाच मी साडी काढीन.
मला जायचंय बाहेर म्हणते तरी पण तुझं तसंच.
मग ते काढा धुवून द्या, मग जा कुठे जायचंय ती, मी बी तेव्हाच काढते मग.
ए आई इकडे आहे ना, ही बघ काय म्हणती.
बोला कुणाला बोलायचंय बोला बघू.
हा ये गाई लवकर.
हा येऊ द्या कुणाला यायचंय ते, का मी काय खात्यात काय मला घाबरते का कुणाला मी?
हा हा तू घाबरत नाही ना, माहितीये ना.
काय म्हणून घाबरू आता?
हा मला बाहेर जायचे तर नाटकं लावलं तर हे धुवून दे ते धुवून दे.
आणि तुम्ही नाटकं काय कमी लावल्यात का आता मला सांगायला लागले?
हा दिसतंय ना कुणी नाटकं लावलेत ते.
हा येऊ द्या कुणाला यायचं ते.
उगच रुबाब फुकटचा तसला.
कोण नाही फुकटचा रुबाब करत, खाऊ हा करते सरते तवा
हा दिसतंय की.
काय चाललंय ग?
रुबाब करते.
आहे बघ बरं, मला म्हणतात साड्या धुवून दे.
कशामुळे म्हणती ती साड्या धुवून दे?
एक तर माझी साडी घातली ती घातली, ही मला घ्यायला येणार आणि त्यांना ही आवडीची साडी आहे आणि वरून साडी घालून ते घालून मला म्हणते माझ्या साड्या धुवून दे.
आणि मग काय झालं मग घातली तर काय झालं? त्यांना काय मी म्हणलं माझी साडी घाला, माझी आहे, माझे ब्लाऊज नाही शिवून दिलेला म्हणून मी घातली. आणि मला काय माहिती होतं ह्यांना बाहेर जायचंय म्हणून, म्हणले असते तर नसती घातली.
अगं पण तू विचारायचं ना काजल, तिला विचारलं का तू तिला की मी साडी घालते तुमची आका काय ताई किंवा काय असं बोलली का तू?
तुम्ही मला लय विचारायचं सांगता, रोज मला न विचारता माझी एक एक साडी एक एक साडी कपाटातून काढून घालतात, तेव्हा विचारतात का मला? हा
आहे तू दिली होती का नाही मला साडी? मला वाटलं तुझीच आहे.
हा बरं एवढं बी कळत नाही का आई नवारी साड्या घालतीन ती सहावारी साडी काय डोळ्यात काय जातं का नीट बघायला?
हा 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 माझ्या डोळ्यात कुठं काय गेलेलं, तुझ्या डोळ्यात गेलं होतं माझं घातलंय ते घातलंय आणि वरून माझ्यावर शानपणा तसला.
नाही तेच म्हण. हा मी काय शहाणपणा करायला रिकामी नाही, मला काय तेवढेच काम नाही शहाणपणा करायला.
हा दिसतंय ना.
हा काय दिसतंय? लय दिसतंय.
अगं पण तुला गायत्री तुला सांगितलं ना, मग तिची साडी तिने म्हणली होती ना, तर मग तिच्या कपाटातल्या साड्या काढायच्या आणि तुला जी आवडती ती घालायची तू.
मी म्हणलं
अगं आहे तुला माहिती ना त्यांचा स्वभाव कसा आहे, ते म्हणलेत ना तसली तीच साडी घालायची म्हणलं त्यांना तीच साडी लागती.
त्यांचा स्वभाव काय काय दुसऱ्याच्या स्वभावाचं नाही सांगायचं, स्वतःलाच घालायची ते नाही सांगायचं.
अगं पण ती किरकिर किरकिर सारखीच कशाला करायची? मग नसन ती बी नसन आवडत तर तू दुकानातून जायची. मी तिकडे रानात खुरपीते आणि तिथून मला आवाज येतात की घरी आली की तुमची खिटखिटच चालू आहे बाई.
तुम्ही मला बी मला पण माझ्या ह्या 4-5 दिवसात जेवढ्या साड्या घातल्यात ना तेवढ्या सगळ्या धुवून पाहिजे, तेव्हाच मी साडी काढणार, नाही तर मी साडी काढत नाही.
नाही बाई आहे मला माझी माझी साडी पाहिजे, मला काय बाकीचं माहित नाही.
जा.
हा म्हणजे मी काय आता धुणं धुत बसू का इथं? हा त्यांच्या बरोबर जायचंय ना मला.
काय करत बसा, काय दुसऱ्याचं वापरताना लय गोड वाटत.
अगं पण तुम्हा दोघीला बी आवडते ना मी, तुम्ही ऐकतात का माझं थोडं?
काय ऐकू काय म्हणजे स्वतःच स्वतःच घातलं लय दिसतं ना, आमचं घालतात तवा.
काय झालं घातलं म्हणून? वापरायचे तर साड्या घातल्यात ना, हिच्यासारखी नवीन तर नाही घातली माझी साडी.
वापरायच्या घातल्या पण काय मी काय कळकटलेल्या साड्या घालू का वापरून ठेवलेल्या सगळ्या? मला बी धुवून पाहिजे तवाच मी घालीन, नाही तर मी पण ही साडी काढत नाही.
अगं तुम्ही दोघी बी बडबड करू नका आणि दोघी कारकसं घालू नका. काय करा तुम्ही, तुम्ही दोघी तुझ्या मालकाला इकडे घे, त्या पाहुण्याला बोलवून आणि त्या पाहुण्याला मग मी सांगते काय सांगायची, मग आवरू.
हा
आणि नाही तर दोघी खुरपाया चला माझ्या बरोबर.
बया मी नसते खुरपाय. बरं आहे बाई तुझं आई.
मी तर काय मी माझा कार्यक्रम ठेवून येते काय खुरपायला?
आणि तू खुरपायला नसलं यायचं तर पाहुण्याला बोलवून घे आणि तू तुझ्या तिकडे सासरी जा आणि हिला खुरपायला घेऊन मी माझ्या घरी
जा पण परत,
हा जाते माझे मी माझ्या माझ्या घरला निघून.
जाते रानात. हा तुला नसं आवडत तर तसं
हा
जा पण परत काय येऊ नको 4 दिवसांनी तोंड दाखवायला.
करा आणि तू पाहुण्याला घे बोलवून.
हा मला तसली सवय नाही 4-4 दिवसाला यायची. आहे जाते का मी?
जा जा.
हा जाणारच आहे, कुणाला राहायची इथं जोर आलाय.
कशाला मग फुकट्यावानी दुसऱ्याच्या जीवावर बसून खायचं? एवढंच लय नाकाच्या शेंड्याला राग आहे तर नाक नाही मला सांभाळ.